नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या महासरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहोत. राज्यातील शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना प्रस्तावित करण्यात आलेली आहे. मात्र या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर जे थकीत कर्जदार आहेत, शेतकरी आहेत, त्यांनी तातडीनं आपली कागदपत्र जमा करणं गरजेचं आहे. सध्या थकीत कर्जदार जे सभासद आहेत त्यांची जी माहिती आहे ते एकत्र करण्याचं काम सुरू आहे. ही माहिती विहित नमुना प्रपत्र अ आणि ब मध्ये तयार केली जात आहे. हे काम संबंधित प्राथमिक कृषी पतपुरवठा सेवा सहकारी संस्था तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखा स्तरावरती सुरू आहे. मात्र अनेक शेतकरी सभासदांनी अद्याप आवश्यक ती कागदपत्र त्या ठिकाणी जमा केलेली नाहीत. त्यामुळे माहिती संकलनाच्या जी प्रक्रिया आहे त्यामध्ये विलंब होत आहे. प्रशासनाने स्पष्ट आवाहन केलेलं आहे की जे थकीत कर्ज असलेले जे सर्व शेतकरी आहेत त्या सभासदांनी तातडीनं जी खालील कागदपत्र मी सांगणार आहे ती लवकरात लवकर जमा करायची आहेत. ती कागदपत्र कोणती आहेत तर आधार कार्ड तुमचं तुम्हाला जमा करावं लागणार आहे, फार्मर I D क्रमांक, त्याचप्रमाणे जे आहे ते बचत खातं जे आहे त्याचा क्रमांक आणि इतर जे कागदपत्र आहेत ते तुम्हाला तातडीनं जमा करायची आहेत. ही संबंधित ही कागदपत्र तुम्हाला संबंधित सेवा सहकारी संस्थेचे सचिव किंवा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शाखातील जे वसुली अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला ही जी कागदपत्र आहेत ती लवकरात लवकर जमा करायची आहेत. अनेक शेतकऱ्यांनी अद्याप आपली जी माहिती आहे ती संबंधित संस्थेला उपलब्ध करून दिलेली नाही. त्यामुळे संस्था पातळीवरचं जे काम आहे, माहिती संकलनाचं जे काम आहे ते पूर्ण होऊ शकणार नाही आणि जर कागदपत्रांची त्या ठिकाणी पूर्तता वेळेवर केली गेली नाही तर जी पुढील प्रक्रिया असणार आहे त्यामध्ये अडचणी येऊ शकणार आहेत आणि या योजनेचा लाभ तुम्हाला त्या ठिकाणी मिळण्यासाठी अडथळे देखील निर्माण होऊ शकणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर ही जी कागदपत्र आहेत ती तुम्हाला जमा करून घ्यायची आहेत. जे सर्व थकीत कर्जदार शेतकरी आहेत त्यांनी त्यांच्या गावातील जे सेवा सहकारी संस्थेचे सचिव किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेशी तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क साधायचा आहे आणि ही जी आपली कागदपत्र आहेत ती पडताळणीसाठी सादर करून त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आणि ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे.